बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना सुविधा मिळत नसल्याने त्यांची हेळसांड होत आहे. यासाठी शेगाव शहर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रुग्णालय प्रशासनाला याबाबत निवेदन देऊन इशारा देण्यात आलाय. मात्र आंदोलनाची दखल घेतली गेली नसल्याने आजपासून रुग्णालयाच्या समोर वंचितच्या वतीने साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम, जय संविधान. आज सात दहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयासमोर आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता येथे साखळी उपोषणाला बसलेला आहे. आमचे अ, मुद्दे आहेत की शेगाव साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालयामध्ये चोवीस तास सिजरिंग व सिजरिंग व्हावी आणि चोवीस तास डायलिसिस व्हावे. बरेचसे असे मुद्दे आमचे आहेत. आज चार चार दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही एम एस साहेबाला एक निवेदन दिला होता की सात तारखेपर्यंत आमचे मागण्या पूर्ण न झाले तो आम्ही इथे उपोषणाला बसणार. सात तारखेपर्यंत यांनी आमचे काही मागण्या पूर्ण न केले तर आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. या याच्यानंतरही आमच्या मागण्या पूर्ण न झाले तर आम्ही या ने या आंदोलनाला तीव्र करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय जय हिंद, जय संविधान. अस्सलाम वालेकुम.